मध्ये शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी धुडगूस घातला. जिल्हा परिषद उपाध्यक्ष कार्यालयात तोडफोडही केलेली आहे. जिल्हा पशुसंवर्धन अधिकाऱ्यांना धक्काबुक्की करण्यापर्यंत त्यांची मजल गेली. आंतरवन पिंपरीत घटसर्पामुळे जनावर दगावल्याचा राग मनात धरून शिवसंग्राम कार्यकर्त्यांनी Beed मध्ये हा असा धुडगूस घातला. जिल्हा परिषद उपाध्यक्ष कार्यालयात त्यांनी तोडफोडही केली. यावेळी जिल्हा पशुसंवर्धन अधिकाऱ्यांना धक्काबुक्की करण्यात आल्याचंही समजतं आहे. घटसर्पामुळे जनावर दगावल्याचा राग येऊन Beed मध्ये शिवसंग्राम कार्यकर्त्यांनी धुडगूस घातला. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी लक्ष्मीकांत रुईकर यांच्याकडून. लक्ष्मीकांत, नेमकं काय घडलेलं आहे, या रागाचं नक्की कारण काय आहे आणि आता सध्या काय स्थिती आहे?
हेमाली, Beed तालुक्यातील अंतरवन पिंपरी नावाचं एक गाव आहे, ज्या गावामध्ये गेल्या 3 ते 4 दिवसापासून मोठ्या प्रमाणात शेळ्या असतील, मेंढ्या असतील किंवा गाय, बैल अशी जनावरं मरतायत. घटसर्प या साथ रोगामुळे या जनावरांचा मृत्यू होत असल्याचं समोर येतंय आणि या जनावरांच्या मृत्यूच्या बाबतीत वारंवार पशुसंवर्धन विभागाकडे तक्रारी केल्यानंतर, डॉक्टरांना जाऊन भेटल्यानंतर देखील त्यांच्याकडून प्रतिसाद मिळत नसल्याचं लक्षात आल्यानंतर शिवसंग्रामचे काही कार्यकर्ते हे जिल्हा परिषद उपाध्यक्षाच्या दालनात गेले. त्या ठिकाणी डॉक्टर उपस्थित होते, पशुसंवर्धन अधिकारी, आणि त्या पशुसंवर्धन अधिकाऱ्यांबरोबर चर्चा सुरू असतानाच अचानक वाद सुरू झाला आणि या वादाचं पर्यवसान हे तोडफोडीत झालं. या ठिकाणी पशुसंवर्धन अधिकारी जे आहेत त्यांना देखील मारहाण झालेली आहे, धक्काबुक्की झालेली आहे. त्यानंतर प्रशासन खडबडून जागा झालेला आहे आणि तो नुकतंच अंतरवन पिंपरी या गावामध्ये प्रशासनाची एक टीम पोहोचलेली आहे आणि या ठिकाणी आता जे मृत पावलेली जनावर आहेत त्यांचं शवविच्छेदन सुरू आहे. हेमाली.
धन्यवाद लक्ष्मीकांत, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.